काय काय बोल पटकन, चल. कोणती मम्मी आवडते? वरती कुठे आहे मम्मी? वरती आहे का फोटोमधली? अरे, मग मी काय केलं? मी मग फोटोमधली मीच मम्मी आहे. ती फोटो काढला माझ्या. सच में, प्रॉमिस. का, काय झालं? काय झालं? छोटंसं आईस्क्रीम तू रात्री ठेवलं होतं का? कुठ? अरे बापरे, माझ्याकडं कुठं ठेवलेलं? मी तर पप्पाकडे ठेवलं असतील, माझ्याकडे ठेवलं नाही. मला याद पण नाही तू कधी ठेवलेलं. मी तर बेबीला घेतलं होतं ना. सांग पटकन. आता मी कुठून देव? कुठून आणायचं आता सांग बरं. अनुने खाल्लं असेल. अनु रात्रीची जागत होती ना, तुझ्या आधी अनु जागत होते. खूप वेळ अनु जागत होती, माहिती आहे का? मग अनुने खाल्लं का?
नाही खाल्लं तिने, तिचं तिचं आईस्क्रीम खाल्लंय.
मग तुझं कोणी नेलं?
तू दिली ना, मी तुला दिली ना बास करून.
पप्पाकडे दिलं असेल, माझ्याकडे नाही दिलं बाळा.
किती बोलू?
बरं, तू मम्माला मारतेस का? बरं, जाऊ दे, जाऊ दे. तुला मम्मा नाही आवडत ना? नाही आवडत? बरं, मी जाते जेलमध्ये. आद्या चल, आद्याला पण घेऊन जाते. मम्माला असं कोण मारतं का? छोटे बच्चे मम्माला प्यार करतात. बघ, आद्यासुद्धा खवळते. बघितलं का? आद्या म्हणते तसं बोलू नको मम्माला. मम्मा आपल्याला आंघोळ घालते, खाना देते, जेवण देते, अभ्यास करते. आणि किती मम्मा काम करत असते. कोण करतं सगळं काम? मम्मा करते का नाही? मग मम्माला असं बोलतात का? हं? मम्माला मारतात का सांग बरं. तू माझ्याकडे आईस्क्रीम दिलं असतं तर मी तुला दिलं असतं का नाही आता लगेच? मी काल पण तुला खाऊ आणलं होतं का नाही? आणलं होतं का नाही खाऊ? तू ट्युशनला गेल्यावर मी आणलं होतं का नाही? बघ, इथे पुळे आले तर. कशाने आले तर? आईस्क्रीमने आले काय? आ, तू मम्मालाच मारते बाबा. जाऊ का मग मी जेलमध्ये? जाऊ का सांग, येस का नो? आ, चला, आद्याला घेऊन जाते. आद्या, आद्या, माझ्यासोबत यायचं काही तर राहायचं तुला? बघ पिलू मारते मला. ए माकडो, आद्या, ए बसते. मम्माला मारू नको म्हणते. मम्मा आपले लाड करते, मम्मा आपलं काम करते, सगळी सेवा करते. कोण करतं सांग बरं काम सगळं? मम्माच करते का नाही? हं? तुला आंघोळ कोणी घातली आता?
जाऊ मग मी खरंच? जाऊ का खरंच? बोल पटकन, जाऊया का नको? तुझ्यापाशी राव बोल. जाते. बोल पटकन, मी चालले. ए चल आधी चल, आधी चल. अरे बोलणार आहे, किती वेळ लागेल? 5 मिनिट लागेल बोलाय. अरे इकडे बघ, मम्माकडे. जाते मी. ए चल आद्या, चल तू बस इथे. हां, आवडते ना मम्मा मग? अगं माझं सोनं, इकडे बघ, माझ्याकडे, मम्माकडे बघायचं. आ छान.
छोटंसं सुंदर पार्सल.
पार्सल मागवायचं, पार्सल मागवायचं.
तुझ्या फोनात.
माझ्या फोनात अकाउंट नाही ना पैशाचं, पप्पाच्या फोनात आहे. मला तर मोकळा फोन असतोय, फक्त फोन येतो, फोन बघायला, गाणे बघायला. तोक तोक. काय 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 झालं? काय काय झालं? यो, कोणाला खवळते आहे? पिलूला खवळते का? यो, काय? नको खवळू, नको खवळू पिल्लूला. चला बाय बाय करा, बाय बाय. पिलू बाय बाय कर पिलू. मग मी जाते. Promise, promise. Ice cream तुला मागवते संध्याकाळी. यो, संध्याकाळी आणते आईस्क्रीम. प्रॉमिस, प्रॉमिस कर, संध्याकाळी आणते. Promise, promise. संध्याकाळी माझ्या पिल्लूला आईस्क्रीम आणते, आईस्क्रीम आणते, आईस्क्रीम आणते, आईस्क्रीम आणते. काय?